चंद्रपूर शहरातील गरजू, होतकरी आणि गुणवंत विद्यार्थ्यांसाठी आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या अम्मा की पढाई या शैक्षणिक उपक्रमांतर्गत चाचणी परीक्षा रविवारी उत्साहात पार पडली. चंद्रपूर शहरातील चार परीक्षा केंद्रांवर एकूण 3000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. अम्मा की पढाई या उपक्रमाची चाचणी परीक्षा जनता महाविद्यालय, सरदार पटेल महाविद्यालय, FES girls महाविद्यालय आणि आंबेडकर महाविद्यालय या चार परीक्षा केंद्रांवर घेण्यात आली. या परीक्षेला जवळपास 3000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. परीक्षेच्या माध्यमातून गुणवंत आणि खऱ्या अर्थाने शिक्षणाची गरज असलेल्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार असून त्यांना मोफत कोचिंग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, शिक्षण साहित्य आणि वेळोवेळी करिअर मार्गदर्शन पुरवले जाणार आहे. शहरातील विविध भागांमधून आलेल्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. शिक्षणाच्या संधी आर्थिक अडचणींमुळे अनेक विद्यार्थ्यांच्या हातून निसटतात, हे जाणूनच आमदार किशोर जोरगेवार यांनी समाजातील शेवटच्या घटकांसाठी हा उपक्रम सुरू केला आहे. शहरातील शैक्षणिक वातावरण उन्नत करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्याला योग्य दिशा देण्यासाठी अम्मा की पढाई उपक्रम मोलाची भूमिका बजावत आहे. परीक्षेनंतर लवकरच निकाल जाहीर करण्यात येणार असून त्यानंतर पात्र विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन वर्गात प्रवेश दिला जाणार आहे.
हा जोरगेवार सरांचा उपक्रम माहिती पडला, मला खूप आनंद झाला की जे गरीब लोक जे गावचे आहे, गावचे इफोर्ट्स नाही करू शकत, त्यांनी कोणते कोणते स्टुडंट कॉलेज करता करता शेतातही काम करतात आणि त्यांना तेवढा वेळ नाही भेटत आणि त्यांच्याकडे एवढे पैसे नाही राहत की त्यांनी इफोर्ट करू शकेल. त्यामुळे जोरगेवारचा हा उपक्रम खूप छान आहे.